नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं संवाद आपल्या चॅनलवरती. आज आपण एकोणीसशे एकोणचाळीस ते एकोणीसशे पंचेचाळीसच्या दरम्यान घडलेल्या एका महाकाय संघर्षाबद्दल चर्चा करणार आहोत. हे संघर्ष म्हणजेच दुसरे महायुद्ध, ज्याने संपूर्ण जगाला एक अंधकारमय युगात ढकललं. पहिले कारण म्हणजे वसाऱ्याचा तह. पहिल्या महायुद्धानंतर वसाऱ्या कारणामुळे जर्मनीवर आर्थिक आणि मानसिक आघात झाला. हिटलरने या परिस्थितीचा फायदा घेतला आणि नाझी पक्षाची उभारणी केली. जर्मनीची विस्तारवादी धोरणे. हिटलरने जर्मनीचे साम्राज्य वाढवण्यासाठी धोरण स्वीकारले. पोलंडवर हल्ला केल्यानंतर ब्रिटन आणि फ्रान्सने युद्ध जाहीर केले आणि जग दुसऱ्या महायुद्धात ढकलले गेले. ऑपरेशन बार्बरोसा. सोव्हिएत युनियनवर आक्रमण. एकोणीसशे एक्केचाळीसमध्ये जर्मनीने सोव्हिएत युनियनवर आक्रमण केले, ज्यामुळे युद्ध आणखी तीव्र झाले. पर्ल हार्बरवर जपानचा हल्ला. अमेरिकेवर झालेल्या पर्ल हार्बर हल्ल्यामुळे अमेरिकाही युद्धात सामील झाली होती. महत्त्वाचे मोडबंदी आणि निर्णायक लढाया. अनेक निर्णायक लढाया झाल्या, जसे स्टॅलिनग्राडचे युद्ध, ज्यात नाझींचा पराभव झाला. या घटनेमुळे जर्मनीचा विस्तार थांबला. युद्धाचा शेवट म्हणजे हिरोशिमा आणि नागासाकी. एकोणीसशे पंचेचाळीसमध्ये अमेरिकेने जपानवर अणुबॉम्ब टाकला, ज्यामुळे जपानने शरणागती पत्करली आणि अखेरीस युद्ध संपले. दुसऱ्या महायुद्धानंतर जगभरात प्रचंड विनाश झाला. संयुक्त राष्ट्रांची स्थापना झाली, तसेच जगामध्ये थंड युद्धाचे युग सुरू झाले. समारोप. दुसरे युद्ध महायुद्धामध्ये इतिहासातील अत्यंत महत्त्वाचा टप्पा आहे. या युद्धाच्या विनाशकारी परिणामांमुळे मानवाने शांतीच्या महत्त्वाची जाणीव ठेवली. तर तुमच्याकडे काही विशिष्ट गोष्टी भर घालायच्या असतील किंवा घटनेवर आधारित असतील माहिती असतील तर कळवा. तर मंडळी, दुसऱ्या महायुद्धाबद्दल खूप महत्त्वाची माहिती पाहिली. तर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.